हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Compatible. कम्पॅटेबलचा मराठीत अर्थ सुसंगत, मिळता जुळता, अनुरूप, एकत्र नांदण्याजोगा, एकत्र राहण्याजोगा, जुळणारा किंवा संयोज्य होत आहे. कम्पॅटेबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This application is compatible with your smartphone. दुसरा वाक्य आहे, This printer is compatible with your computer. तिसरा वाक्य आहे, Your diet is not compatible with your active lifestyle. चौथा वाक्य आहे, The couple separated because they were not compatible.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.